चल की.
जावा कडे होते.
अगं चल, सॉरी अगं चुकून आली लिफ्ट, माझी चुकी आहे का?
मला यायचं नाही. लेफ्ट चुकी झाली माझी. मी वर बसली आतमध्ये नाही लेफ्ट लाईट आले होतं बरंच का दबकून.
कसे मरते?
मग मला येत नाही.
अशी नाही लाईट जात ग.
नाही नाही, न्या जावं एखादं कोणतरी.
अगं तसं नसतं, तुझा रोल दुसरं कोण
आणि इथं मस्त माणसं आहे, ती न्या जावं एक म्हातारी.
आणि नाही होत ग तसं. हा चल सॉरी चुकलं.
नाही मला यायचं.
ए
पण पाया पाया पड.
सॉरी आजी.
हा पडा पाया.
सॉरी अगं चुकलं, माफ कर माफ कर.
हा, पडा बे चाल. आधी तू ये.
सॉरी चुकलं, परत नाही नेत, परत असं नाही करत.
हा हा सारखं असलं चाललंय उगं बिगं बसते तर. खडी साखर आण म्हणलं नाही, निंबू आण म्हणलं नाही, सगळं सांगायचं, दळून आण म्हणून सांगत होतं, सगळं सांगत.
ए बाबा ये आणजा गोळी बिळी आणजा बाबा आजीला.
ए आणू का आजी तुला गोळी बिळी?
अर्धा की अर्धा.
कुठली गोळी पाहिजे?
अरे वरली नाही मी आणली ती ती तसली चोकाचा.
लेमन गोळी.
हा चोकाच्या गुळी रे दोन.
लेमन गोळी का चोकाची गोळी?
ती तो आणला नव्हता का ते?
होय बर,
ते ना सांगायचं करू जाऊन.
येऊ का? सांग आजी आता काय पाहिजे.
सांगतो
काय पाहिजे सांग बाबा तुला.
खडी साखर आहे का? खडी साखर आहे का?
खडी साखर आहे का?
हा द्या द्या पाव किलो.
आणखी काय? पाव किलो खडी साखर
मग कशी? 500 500 दोन द्या.
500 पुढे द्या मग.
500 कशा तुझं तोंडात घालायचे?
हो
ए हे, रहा नहीं जाता.
असू दे 500 पुढे वाटायला तुला.
नाही गावाला चालले पुन्हा आल्यावर वाटायला.
गा मित्रांनो इथंच गोळ्या घेतल्या, लगेच आजीने वाटायला सुरुवात पण केली.
थांबतो. बाय बाय. चला
वर नक्की आवडे.
लवकर गाण्याची.
काय ग आजी काय म्हणते?
अरे बाळ गाडी लय चांगलं चालू येतंय, पोटातलं पाणी सुद्धा हालत नाही.
पोटात पाणी आहे.
पाणी पाणी नाही, पाणी पेल्याशी बाटली मोकळी झाली.
हा.
म्हणजे पाणी पिऊन आले का? आणि काय खाले?
अर्धी भाकर.
अर्धी भाकर आणि पाणी पिऊन आले. होय होय.
हा
बास का मग आता?
आता आता कुठं तर चांगलं वावर बघ,
मित्रांनो आम्ही चाललोय आता मुंबईला आणि ह्या मुंबई हायवेला लागलेलो आहोत.
काय तर वावर 2 वाजल्यावर येऊ की.
मस्तपैकी मुंबईमधल्या अनुभव आपण तुम्हाला शेअर करणार आहोत. आजीची खरंच लहानपणी इच्छा होती की आईला कधीतरी जावं एकदा मुंबईला, मुंबई बघायची मला, जीवाची मुंबई करावी असं आजीचं म्हणणं होतं आणि ती करण्यासाठी आम्ही आज चाललोय.
आलीच मुंबई जीवाची. हा
काही रिझन नाही, just for entertainment we are going to Mumbai. Please watch full video, संपूर्ण व्हिडिओ बघत राहा. कोण कोण भेटणार, काय काय विषय आहे ते. कशाला कुणाची कशाला मला तर मित्रांनो, फायनली आम्ही आता मुंबईमध्ये पोहोचलेलो आहोत. आता विषय हार्ड, आजीची एंट्री खाली थोड्याच वेळात होतीये. आणि हे नेरूळ मधलं हेल्थ ज्यूस सेंटर आहे, तिथं आम्ही आजीला घेऊन जाणार आहोत. थोडस ज्यूस वगैरे, जेवण झालंय ऑलरेडी, तो ब्लॉग आपण नाही कॅप्चर केला. पुण्यातून डायरेक्ट आजी पोचली मुंबईला. संपूर्ण ब्लॉग पाहत राहा, थोडं थोडस आहे, खूप छान आहे. आजी कसा आहे?
आओ. ओके.
विषय हार्ड आहे हा.
हा, मना ध्यानात सुद्धा नव्हतं बाबा.
मुंबईचं मनात येणार नव्हतं.
कसं बघ, देवाची कृपा, तुमची कृपा जमाई बाबा.
हा का? तर मित्रांनो, असाच चॅनल तुम्ही पाहत राहा. संपूर्ण व्हिडिओ इंटरेस्टिंग तर करणार आहोतच आपण.
उडी टाकू त्याच्यावर. अरे बाबा,
माणसं आपल्या आजीला भेटणारी पण दाखवणार आहोत. आजी सांडशील का?
दम नाही सांगत. अरे गाडीत बसल्यावर पाय जरा ही होत असतात.
काय होत तिथं?
मग येत नाही त्या दमकी जरा.
मुंग्या घेऊन आली वय?
हा.
पिशवीत मुंग्या येत्या काय?
पिशवीत असते तो दाब पायाला.
पायाला मुंग्या आल्या वय. हळू ये, मी पकडू का?
नग सर.
पकडतो, येश पकड रे.
नग ए.
आहे का तो?
सर्वली का नाही का आजी?
हा. हा.
तर कुठले काय कॉफी प्यायची, ज्यूस प्यायची? तर आपल्यासोबत हा हिमांशू आहे. हिमांशू.
चांगला.
चांगला म्हणजे कोणता?
कलंगडाचा नको.
कलिंगड्याचा नको, मग कोणता?
ते असं दुसरा आहे बघ ते काय पण.
दुसरा कोणता? आजीला चांगला चांगला ज्यूस पाहिजे, माहित आहे का मित्रांनो? तर आजी ऑन रॉक का नाही का?
चांगलं. हा, मुंबई बाई, जीवाची मुंबई, जीवाची मुंबई.
जीवाची मुंबई.
अजून बीचवर जायचंय.
जाय बीटवर जायचंच आहे की आता.
अजून जायचं आहे आजी, बस. हे घ्या ना. मित्रांनो, ही आहे नवी मुंबई. नवी मुंबई मधलं हे लोकेशन स्वच्छ आणि सुंदर नवी मुंबई आहे.
आता आणि लाईटीनच बोर केले, तवा केलेली मागून.
खूप छान आहे, मज्जा खूप येणार आहे. आजी पाठीमागे बसली आहे, दाखवणार आहे थोड्या वेळानं. पण तुम्ही सिटीचा आनंद घ्या ना मुंबईच्या.
आणि
कसे आहे मुंबई नेमकं, जे आले नाहीत ते त्यांच्यासाठी आम्ही ही सिटी दाखवतोय. थोडीशी बघत राहावा, सिटी बघत राहावा थोडीशी.
छान आहे, म्हणजे व्ह्यूज सगळ्या ठिकाणचा आहे. पाहू शकता तुम्ही हे सगळं व्ह्यूज वगैरे खतरनाक बरं का. हे मुंबईमध्ये आहे. आणि मित्रांनो, पाहत राहा फक्त गर्दी किती आहे. विषय हार्ड आहे नुसता, कळलं का? तर तुफान आणि बेभान गर्दी आहे सगळीकडे, जिकडं बघल तिकडं माणसं, जिकडं बघल. फायनली आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. सुंदर आजी युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजी या ठिकाणी पोहोचलेली आहे. काय आजी, कशी आहे मुंबई?
ओके, मुंबईत झाली अरे माझी आज. कवाच नाही, मुंबईला चांगली झाली आज.
कस काय जोरात आहे लय.
त्या बी ओके, भारी आहे.
चहा कसा आहे?
त्या लय भारी आहे. आता मला काय सुद्धा नको.
तर मित्रांनो, आजी समुद्राच्या बीच वरती बसून चहा पिण्याचा आनंद घेते.
हा.
असाच व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा.
अरे लय भारी, तू असं काय कवाच नाही की तू कुठवर पोचलंय आता काय सांगतो तू फिरवडा.
होय. तर मित्रांनो, या ठिकाणी समुद्राच्या बीच वरती मुंबईला आजीला जीवाची मुंबई करायची होती आणि आजीला घेऊन आलोय का नाही आजी? चल फिरूया.
हा, लय मुंबई डबी मुंबई.
उभार उभा राहून बघू ये.
पाणी पाणी.
पाणी पाणी प्यायचंय?
नग.
हा.
नको.
कसं वाटतंय?
मजा मजा वाटायला लागली.
मजा वाटते लय?
हवेला लय भारी वाटायला लागले.
हा.
लय भारी.
लय भारी.
हा उतरायला येते इथनं.
ए, नाही उतरले.
अरे ह्यो तिथं असं पाय द्यायचा, मग त्याचा द्यायचा आणि त्याचा पाय धुवायचं.
इडी काय किती खोल आहे ते. नाही, त्या तिकडं आहे बघ. होय र, तिकडून उतरायचं खाली.
सोपं आहे.
मित्रांनो, संपूर्ण गर्दी आहे. मुंबईतली माणसं, आज संडे आहे त्याच्यामुळे तर बेभान तुफान गर्दी आहे सगळीकडे, तुम्ही बघू शकतात.
हा, आयतवार आहे म्हणून सुट्टी. आयतवार सुट्टी. सुट्टी.
आमच्यासोबत हा उमांशू आलाय. उमांशू कुठं झोपला का काय तिकडं?
हे काय आहे?
हाय ना.
चला.
हा यश पण आहे आपल्यासोबत. मित्रांनो, सगळे असं आपण फिरणार आहोत, मस्तपैकी आनंद घेणार आहोत. हाय, हॅलो गाईज, खरंच भारी आहे म्हणजे बघण्यासारखं कधी कधी आणि थंड अशी हवा येते, संध्याकाळची वेळ आहे.
लय बघण्यासारखं आहे. हवा बघ की कसली आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे आजीला आपण मरीन ड्राईव्हला आणलं आणि खूप सारा आनंद आजीनं लुटला. आजी तर खुश आहे का नाही?
लय कुस झाले अरे.
म्हणजे दगड कसले ती?
अरे ही कसली दगड आहे ती बघ की पैलवानासारखी.
होय, पैलवानासारखी गुबगुबीत.
हा, गुबगुबी नाही की बघ दगड. ते खाली बघ की कसं.
काय माहित कुणी करून टाकले.
तो डाव. हा, खाली ह्याच्यावर बसायचं, ह्याच्यावर इथं पाय द्यायचा, पुन्हा इथं द्यायचा, पुन्हा तिरकून तिरकून ती देवाची त्या देणगी आहे.
हा. पण ही अशी तिरकोणी तिरकोणी काय आहे ती बरं?
माणसावनी देवाला दगड देव घालतो, ही देवाची देणगी आहे त्याला.
होय.
घराला किती लागते ह्याला बघ, त्या आठाच.
कसली मजा आली. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही मुंबईचा आनंद घेतलेला आहोत आणि थोड्याच वेळात अंधार होतोय आणि म्हणून आम्ही परतीच्या मार्गावर सुद्धा लागणार आहोत.
हा.
तर अशाच पद्धतीने तुम्ही आमचे ब्लॉग बघत राहा.
हा.
आजीच्या चॅनलवरती नवीन असाल तर नेहमी आजीचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
आणि यायचं झालं तर मी आजी हाय चौकात तुम्हाला दिसते, त्याच्यात बघा. कुणाला आजी नाही, कुणाला आई नाही, त्याच्यात समाधान करायची.
बर.
गेलेली गेली वर, हाय तर त्याची सेवा केली आपण.
हा. तर आहे तोपर्यंत आई बापांची सेवा करा असं आजीचं म्हणणं आहे. प्रत्येक व्हिडिओतून तेच सांगणं असतं आमचं.
माझं तीच आहे बाबा.
तर अशा पद्धतीने मरीन ड्राईव्ह वरती मजा आली मित्रांनो, खरंच म्हणजे सुकून आहे, म्हणजे कुठंतरी एक सगळं विसरून या दुनियेत दंग होऊन जातो माणूस, नाही का?
आणि ती सुद्धा नाही नाही, ती सुद्धा मनुष्य फोन आलता, ते बी माणसाचा फोन आलता काल घरी, आई बापाला पैसे द्यायला लागा.
म्हणजे अशी परिस्थिती आहे ही. बघा ना, सगळं दुःख, सगळं टेन्शन विसरून इथं आपण बसतो, म्हणजे मजा आहे ना,
मजा लय.
फिलिंगच वेगळी, फिलिंगच वेगळी. आता यशला फिलिंग कशी ते आपण यश कुंड जाणून घेऊया.
बाय.
यश, कसे फिलिंग?
माझ्याला
आज कोण आहे माहित आहे का?
मित्र तुझा मग शाळेतला की मग.
शाळेतला मित्र आहे माझा हा. मित्रांनो, हा जो आहे ना, तिसरी ते दहावी आम्ही पाकणीला आश्रमशाळेमध्ये एकत्र होतो. हा अविनाश हा माझा मित्र आहे आणि हा भेटायला आला आजीला बघता क्षणी. म्हणजे की कस काय आजी आलंय?
बघाय कुठं आले बघ की ओके.
येत होती का ही पाकणीच्या आश्रमशाळेत?
आई मोरे बाय म्हणून हात मारीत.
हा.
मी नाव सांगितलं होतं, बालाजी तुमची आजी आले मोरीबाई.
बर.
हा.
मग ओळखायचे नाही तुम्हाला.
सगळं आधीच आधीच मी सांगून सगळ्याला.
तुमचे व्हिडिओ बघितल्यानंतरच म्हटलंय बघा.
केवढं होतं हे, केवढं होतं मेस बनाची सरची का.
रोज बघतोय तुझा व्हिडिओ.
हा, सरची कापडे बिपडे तर काय होत नाही, आपलं चांगलं होतं म्हणायचं.
माझे मी अरे आम्ही स्वतः देवाचे कपडे हातात आहे तिथे.
हा, आणि म्हणायचं आपण साबण कसं, अरे गरिबी वाईट होती पण वर चंदर घालायला.
मित्रांनो, हा डायरेक्ट अंबानीच्या घरी कामाला जॉबला आहे. अँटीला कुठं अँटीला टावरला. विषय हार्ड आहे का त्याचा?